कपिल देव या नावाला वलय आहे. भेदक गोलंदाजी तसेच अचूक मारा करण्याची क्षमता कपिल देव यांच्या अंगी होती. पण कपिल देवच्या काळातच एक असा मराठमोळा खेळाडू होता ज्याच्याकडे क्षमता होती ती ताशी एकशे साठच्या गतीने गोलंदाजी करण्याची. कोण होता तो खेळाडू सांगते, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. राजू कुलकर्णी अस्सल मराठमोळा खेळाडू. राजूकडे होती ती तुफानी गती आणि उत्कृष्ट कट्टर बॉलिंग. खेळाडू एकशे साठच्या ताशी स्पीडने बॉलिंग करायचा. बॉलिंगचा स्पीड एवढा होता की बॅट्समॅनला बॅटला चेंडू लागल्यावरही वेळ द्यायचा नाही. राजू रनरअप द्यायला लागला की बॅट्समॅनला आपले पाय सांभाळावे लागायचे. चुकूनही एकदा बॉल जर पायावर पडला तर मग काय खरं नाही. वानखेडे स्टेडियममध्ये एकदा टेस्ट मॅच चालू होती तेव्हा कपिल देव अचानक जखमी झाले. मग कर्णधार रवी शास्त्रींनी राज कुलकर्णी यांना ओव्हर टाकायला सांगितलं आणि आपल्या भेदक गोलंदाजीने ऑस्ट्रेलियाची आघाडीची फळी राजू यांनी गोलंदाजीच्या माऱ्याने पव्हिलियनमध्ये वापस पाठवली. जिऑफ मार्श आणि डेव्हिड बून हे तत्कालीन ऑस्ट्रेलियाचे फलंदाज बॅटिंगला आले आणि अवघ्या काही मिनिटातच पव्हिलियनमध्ये प्रेक्षकांना दिसले. दुसऱ्या इनिंगमध्ये जेव्हा कपिल देव पुन्हा खेळायला आले तेव्हा त्यांनी स्पिनर मनिंदर सिंगला ओव्हर दिला. राजू कुलकर्णींना फक्त सहा ओव्हर देण्यात आले होते. क्रिकेटमध्ये एखाद्या डावात जर प्रतिस्पर्धी खेळाडू फॉर्मात असेल तर त्याचं दडपण खेळणाऱ्या संघावरती असतं, पण येथे कपिल देव यांची चूक नडली. कपिल देव यांनी राजू कुलकर्णींवर अन्याय केला असल्याची देखील टीका होऊ लागली. राजू कुलकर्णी हे नुसते वेगवान गोलंदाजच नव्हते तर उत्कृष्ट फलंदाज देखील होते. इराणी ट्रॉफीमध्ये चंदू पंडित यांच्यासोबत त्यांनी नव्या विकेटसाठी एकशे पस्तीस धावांची भागीदारी केली होती. या सामन्यात बॉलर होते कपिल देव, मनोज प्रभाकर, मनिंदर सिंग, शिवराम कृष्णन. एकशे पस्तीस धावांमध्ये सत्त्याण्णव धावा या राजू कुलकर्णी यांनीच केल्या होत्या. कॅप्टनच्या आवडत्या नावडत्या खेळाडूंमध्ये त्यांचा बळी गेला, नाहीतर त्यांच्या इतका वेगवान बॉलर कधीच पाहिला नव्हता असं प्रसिद्ध क्रिकेटर योगराज सिंग देखील म्हणाले होते. राजू कुलकर्णी केवळ तीन कसोटी सामने आणि दहा वन डे भारताकडून खेळले आहेत. नामांकित रणजी ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये त्यांनी एकशे अकरा धावांमध्ये आठ विकेट घेतल्या होत्या. तीही कामगिरी भारतीय संघात त्यांची निवड होण्यासाठी प्रमुख कारण ठरली होती. फर्स्ट क्लास मॅचमध्ये दोनशे बत्तीस विकेट एकोणीसशे एकोणऐंशीच्या सामन्यात त्यांनी घेतल्या होत्या. कपिल देव पेक्षा भेदक मारा आणि समोरच्या फलंदाजाला आपल्या बॉलिंगच्या धाकात ठेवणारा मराठमोळा वेगवान गोलंदाज फक्त कर्णधाराच्या मर्जीतला खेळाडू नसल्यामुळे लपल्या गेला. राजू कुलकर्णींना जर संधी दिली असती तर कदाचित वर्ल्ड कप उंचवताना जो कपिल देव यांचा फोटो आहे तिथे आपल्याला राजू कुलकर्णी दिसले असते. राजू कुलकर्णी यांची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी वेध मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.